नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला. लाखांदूर पोलिसांची कारवाई, 4 लक्ष 6 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सकाळच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 26 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील दोनाड येथील स्मशानभूमीत लाखांदूर पोलिसांनी केली. या घटनेत सुनील मोहन दिगोरे वय 35 वर्षे व शिवदास हिरामन बुर्डे वय 40 वर्षे, दोन्ही राहणार दोनाड यांच्या विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील चालक मालक या दोघांनी संगनमत करून MH 36 AG 4680 क्रमांकाच्या ट्रॅक्टरने विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना दोनाड येथील रेती घाटाजवळील स्मशानभूमी येथे रंगेहात मिळाले. त्यावरून पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर ताब्यात घेऊन ट्रॅक्टर चालक मालकाविरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण 4 लक्ष 6 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निशा खोब्रागडे करीत आहेत.